तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पुन्हा एकदा आलो झिल्ली टाकायला. मी झिल्ली नाही टाकलीन, कल्पकने टाकलीन. तो आता तो पुढं चाललाय, तर आता बघूया त्याला किती लागतं चिंबोरी. आलोय व्हिडिओ करायला. पहिला झिला हुकवायला चाललाय, बघू किती काय लागतंय काय. हा, बारका आलाय बघ, चिचूक चिंबोरा. किती झिली टाकली अशी? तर मित्रांनो 27 झिली टाकलीन. काय येतंय काय?
27 नाही, 29.
29 झिले आहेत. 29 झिल्यान बघू काय येतंय काय. गॅरंटी तर नाही चिमोड्यांची, कारण पाणी बरोबर नाही, बारका उद्या नाही. हा तर बघू काय मिळते ते तुम्हाला दाखवतं. हा इथे एक हा झिला चाललाय तो पालवाला. ओ मीडियम चिमोरा, मीडियम चिमोरा, भोंड्या भोंड्या चाल द्या की मी. बोनी तर झाले दुसऱ्या झिल्याला, म्हणजे पहिल्या झिल्याला पण चिमोरा आलता, दुसऱ्या झिल्याला पण आलाय चिमोरा, पण पहिल्या झिल्यांचा बारका होता. आता बोनी झाली आपली, एक चिमोरा लागलाय. काय नाही अ भाई. तर मित्रांनो आता लाचच्या झिल्याजवळ आलो आम्ही, कारण तिकडं वरती टोकाला पाणी नाही. आता लाचचा झिला आहे तिथं आलोय. का आलाय काय नाही याच्यान. काढते झिली, घास बी सोडते, कारण आजचा लाचचा दिवस आहे पाण्याचा. आजपासून बंद करणारी झिली. आता घास सोडून तर टाकते, म्हणजे पाण्यातच फेकून देईन. नंतर मग 5-6 दिवसानंतर आल्यावर चिमोडा थोडाफार जास्त लागेल, कारण बिल खाऊन मग तिथंच बसून राहीन, खाद मिळली करी त्यांना. तर आता बघूया पुढं काय मिळतंय का चिमोरी. आता झिली काढत घेतली आणि कवलते. आहे का, आहे का? <laughs> पारला पारला बारका चिमोरा आलाय आणि हा घुसला खालती.
काय करू याला?
घे घे तो बारापैकी हाय,
बारीक आहे. नको झालं.
जाऊ दे, नंतर मोठा झाल्यावर भेट डबल.
अरे दिशा मी खालीच केली.
<laughs> खालती पडला डायरेक्ट, <laughs> पायाजवळ आला चिमोर त्याचे, दसा बिसा घ्यावा आता. हा, आता बाकीची हिली बघू काय येत आहे काय. बघा मित्र इथं झिलाय माझे, बघू दे हाताने काही गुण आहे काय, चिंबोर लागते काय. आला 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 <laughs> मगाचे साईजचा. ओ भाई क्या जा रे तू. हा बघा, मग हा घेतस. हा बघा थोडा मोठा आहे मग.
काय करू टाकते.
ए सळा चिमोरा बे. चलो बघ, हात गुण चांगला आहे पण बारका आला. मोठ्याची आशा होती,
आणि इथं पाणी नाही बसलं, चिंबोरा आला.
मोठ्याची आशा होती. हा बोलते की इथं पाणी नेली टाकली, म्हणजे पाणी आधी चालता आणि त्यांनी पाणी नेली टाकली.
अभी देखो इधर और ये क्या हो गया?
सुटला या.
सुटला.
बरं बरोबर नाही सुटला.
सुट सुट, नको बांधू, नको बांधू, नको बांधू.
बांधू नका. गेला झिला हुकवाला. आहे काय?
लईच बारीक दिसतो पण नाही.
बारीक चिमोरा, नाक नाही का डोलं नाही. हे बघ, अजून एक झिला हुकवायला चाललाय, पण बा बुचाकला बुचाक.
अरे मच्छर होतोय.
त्या साईडला टाकलाय त्याने झिला. बघूया काय त्या साईडला येतंय काय याला. चिमोड्यांची गॅरंटी नाही, कारण पाणी आला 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 आला. मीडियम साईजचा चिमोरा आलाय बाबा. लय दिवसांची बघितला चिमोरा, लय दिवसांची बघितला.
पडा बिडाचा.
टाक खालती आलाय तो पण घालव.
बारीक काय.
पाणी कमी आहे म्हणून चिमोडा बरोबर याय नाही. लय थंड पाणी आहे, पाणी बरोबर नाही. पाणी पूर्णपणे इकडे या जालक्या बिलक्यानं भरला पाहिजे, मग मजा येते चिमोडी पकडायला.
मच्छर मच्छर जाम होतोय.
चाललाय पाण्यात, दोन हिली तिकडे आहेत. आता मी ही हिली घेऊन टपावर जातो, टपावर जातं आणि टपावरचा झिला हुकवतं. तिथं बघूया काय येतंय का आपल्याला. आपला हातगुण थोडा वापरूया, आपल्या हात आ काटा घुसला. आपला हातगुण वापरूया थोडा, बघूया काय येते. हा बघा इथं आहे झिला टप्पावर आणि आपला हातगुण बघूया कसा आहे. हा बघा हातगुण आपला कुठे झाला, कुठे झाला. हा बघा चिमोरा, मीडियम आहे, मीडियम. हा घ्यावाच्या लायकीचा आहे. हा बघा मीडियम चिमोरा आलाय. हातगुण बऱ्यापैकी आहे, पण मोठा चिमोडा का नाही समज नाही. तिकडं या साईडला गेलाय कल्प, पाण्याशी येईन, बघू त्याला काय भेटतंय काय. ते हुकवतंय. बारीक चिमोडे आहेत ना रे, मीडियम साईजचं सगळं चिमोरं.
मीडियम चिंबोरा सगळा. यो नंतरला कसं लागतील मोठ्या तुला.
नंतरला मोठे होते ना सगळे चिमोरे ते. आता सगळ्या बारीकाचे चिमोरे तिकडं पण दोनशे.
अरे घाबरलो.
मदीनाचा मोबाईल चालू होतोय, दुसरा आणलाय तो घाबरला होतोय रात्री.
अरे तुला आवाज कसला आला लगेच म्हणून?
तिकडे पण दोन हिलेना काय नाही आला आणि इकडे आलं तर एकदम मीडियम साईजचा चिमोर आला.
किती साईज आहे?
आता बघू 4-5 किती किती काढले अजून 10 किलो बाकी असतील ना, 10-15 झिली बाकी आहेत.
10 किलो नाही, जास्त आहे, 15.
10-15 झिल्यांना काय आली चिंबोरी तर दाखवतो तुम्हाला. आली तर मोठी होते, बारकी नको, यांना काय मजा नाही.
मोठा बघायला माझ्या.
या काटक्या डेंजर आहेत रे इथल्या. इथं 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 आपण झिला टाकलं तर इथं भोंड्या आवाज दरवेळेस. आता बघूया काय येतंय. बारकी चिमोडे थांबली नाही जगली ते बारको बारको शेतान तो पण गेला. आता इकडं बाकीत लाईन मी चालू तिकडचा हुकवाला, तिथनं पाहिली पोहायला लागता.
तू हुकवतो हुकवतो. अरे इथला जाते.
चलो दौड दौड के दौड दौड के.
हा बघा इथे आहे झिल ना, इथे भांडे या बघ काय त्याचे शून पण नकोसा. बारकी बारकी चिमोडे, लय बारकी चिमोडे. मोठा झाल्यावर भेट रे, चल तिकडं. इथे चिंबोरा आहे बोलते तो, बारका चिंबोरा, लय मोठा चिंबोरा येते.
व्यवस्थित हल्ले होता
सगळी बारीक चिंबोरी, मजा नाही.
चिंबोरा चिंबोरा ये त्या कोपऱ्याने आला तर आता येतील.
यात वाटतं एक दिवस अगोदर कोणतरी आलता टाकायला, म्हणून चिमोरा बरोबर नाही. मोठा आला पाहिजे होता चिमोरा. पाणी पण बरोबर नाही, काहीच बरोबर नाही.
त्या कोपऱ्याने ये ना.
आता नशिबावर खेळ असला तर लागते चिमोरी, कारण नशिबाचाच खेळ आहे मच्छीमारी म्हणजे. आणि पाण्याचा पण खेळ आहे, पाणी नाही तर मच्छी नाही.
एक दिवस आहे तर एक दिवस नाही.
गेला आतमध्ये मेंढरण वासाला हिला घेऊन. मेंढरण जेव्हा वासाल तेव्हा चिमोरा भेटल. रक्त गेला तरी चालेल पण चिमोरा भेटला पाहिजे.
आणि चिंबोरच नाही आला.
बघा रक्त गेला पण चिमोरा नाही भेटला. गेलाय इथं काय तर चिमोराच गेला तर बारकुसा आलता, तो पण नव्हता नीट नशिबान.
हेरवाची पण लायकीच नाही.
तो मित्रांनो हिले काढता काढताच पाणी फिरलाय, म्हणजे पाण्याला वट लागला, खालती चाललाय पाणी. बरं लवकर आलो, नाही तर सुक्यावरची हिले काढायला लागली असती. इथं काय लागतंय काय? पाणी तर कमी आहे म्हणून आवाज पण कमी करतोय, कारण चिंबोरा जाईन पळून असला तो. ओ हो भाई चिंबोरा बघा कसला आलाय, नाक नाही का डोलं नाही, त्याला एक नगी बी नाही. हे बघा त्याला बोलतात चिंबोरा. एक नंबर असा मोठ्या साईजचा चिंबोरा, जगातला सर्वात मोठा चिंबोरा. इथं पण गेला वासाटाला, पाणी तर कमी आहे, गॅरंटी नाही चिंबोऱ्याची. आणि या पाण्याला चिंबोऱ्याची गॅरंटीच नसतं. इथे एक चाललाय झिला उपवाला. ओ आतापर्यंत सर्वात मोठा मोठ्या आलाय आलाय आलाय.
चावते का बघा.
नको चांगलाच चावल, मोबाईल पण फोडल. चलो म्हणजे बऱ्याच टायमात ना एक भोंड्या आलाय मोठ्या साईजचा.
आता उलटा झाला या साईडला आला.
हो मोठा साईजचा भोंड्या आलाय, गेलाय तो पण आखीमध्ये. चलो आखी में गेला आखी. बघा किती मेहनत करावं लागते. उन्हान खपलो, जेवून पण आलो, आता जेवायला जावं लागेल.
पोटातून कावलं कुरकुर करतात.
पोटात ना कावलं कुरकुर करताना चिंबोड्यांचा पोट भरताव आम्ही, आणि आमचा पोट नंतर घरी चिंबोडी भरतात. कोशी खाम आहे, फेकून देस तिकडं, घास फेकतंय.
नाही पडला
आता इकडं सकाळचं आलं करी कोल्ह काय एवढं हे नसतं, पण रात्री चालू ना करी कोल्ह उदा विदा सगळी झिल्यांची वाट लावतात. आता मी इकडे टाकायची बंद केली ना झिली, तर आता यांची झिली खातान हे.
त्याला अजून कोल्हा.
मित्रांनो झिली काढून झाली ना आपली सगळी. इथं पाणी बघा, काय नाही पाणी, ताजभर पाणी, आग लागली नाही पाणी. तर झिली काढून झाली सगळी, आणि चिमोरी आहेत चार पाच, चार पाच पण नाही बोलणार, ती बांधून पण दाखवू काय ते. एक मोठा आलाय फक्त, लागला एक मोठा आलाय. तर मित्रांनो नक्कीच व्हिडिओ आवडली असेल, नसेलच आवडली पण आवडली असेल माझ्यासारखे.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा व्हिडिओला. मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank for watching, bye.